श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 18 मे. आजचे बोधवचन: वृत्ती स्थिर होणे, शांत होणे याचे नाव समाधान आणि भगवंताकडेच वृत्ती सारखी राहणे याचे नाव समाधी होय. श्रीराम. आत्मा आनंदरूप आहे. त्याच्यापाशी स्थिर झालेले मनही आनंदरूप बनते. मनाची ही आनंदरूप अवस्था म्हणजे समाधान. पण मन चंचल आहे. वृत्तीचा संबंध मनाशी आहे. मन स्थिर असेल तरच वृत्ती स्थिर व शांत होईल. मन हे सरोवरासारखे आहे. त्या सरोवरावर तरंगणारी नाव म्हणजे वृत्ती. मनाच्या सरोवरावर संकल्प विकल्परूपी लाटा उठल्या की वृत्तीची होडी अस्थिर होते. विषयातून इंद्रिये आवरली तर इंद्रिये मनात लय पावतात. मन बुद्धिसन्मुख होते. बुद्धी विवेक सांगते. विषय निवृत्ती म्हणजे वैराग्य आणि बुद्धिसन्मुखता म्हणजे विवेक. या दोन गोष्टींनी मन स्थिर होईल आणि वृत्तीही स्थिर होईल, शांत होईल, समाधानी होईल. अशी समाधानी वृत्ती म्हणजे भगवत रूप करणाऱ्या समाधीचा राजमार्ग आहे. आवडे ते वृत्ती किरीटी, आधी मनौनीची उठी, मग ते वाचे दिठी करांसिये. वृत्ती मनातून उठते आणि मग वाचा दृष्टी यांच्यातून कार्य करते, असं माऊली म्हणते. एक शेतकरी होता. त्याला बैलगाडीने पंढरपूरला जायचे होते. गाडी दारात उभी होती, पण बैल रानात चरत होते. चरणाऱ्या बैलांना त्याने कासरा लावला, गाडीला जुंपलं.
गाडीत बसला. समाधानाने पंढरीची वाट चालू लागला. बैल म्हणजे विषयाचा चारा खाणारी इंद्रिय. कासरा म्हणजे विरक्तीने बैल आवरून कामाला जुंपणे. शेतकरी म्हणजे पंढरीला जाण्याचा निश्चय केलेला जीव. विवेक आणि वैराग्यांच्या चाकावर चाललेली गाडी म्हणजे जीवाच्या वाट्याला आलेले आयुष्य. आणि समाधान म्हणजे स्थिर वृत्तीने निर्माण केलेला पंढरीचा राजमार्ग. समाधानी वृत्ती भगवंत भेटीचा आनंद अनुभवणारच. असा परमानंद अनुभवताना जी देहातीत अवस्था येते ती समाधी अवस्था, आनंदाचा उत्कर्ष बिंदू. माऊली म्हणते, वृत्तीची निवृत्ती सतत अवघे वैकुंठ चतुर्भुज. एकदा निवृत्ती झाली की पुन्हा वृत्ती वर येणे अशक्य. परिस्पर्शाने एकदा लोखंडाचे सोने झाले की पुन्हा सोन्याचे लोखंड होत नाही. गंगा एकदा सागराला मिळाली की पुन्हा मागे वळूनही पाहता येत नाही. भगवंताकडे सारखी वृत्ती राहिली की तिची निवृत्ती होणारच. तीच समाधी अवस्था. समाधी अवस्था भोगणारे देहातीत संतच होत. ते दोन प्रकारचे असतात. काही जण गिरिकंदरात राहून उन्मत्तपणे समाधीचा परमानंद शेकडो वर्षे भोगतात. जनापासून दूर असतात, पण मौनपणे विश्वकल्याणाचं चिंतनच करतात. काही संत बुडते हे जन देखवेना डोळा या विचाराने लोकात मिसळतात आणि आपल्या आचरणाने आणि उपदेशाने लोकोद्धार करतात. संत ग्रंथ लिहितात आणि अनेक पिढ्यांचं कल्याण करतात. असा व्यवहार करतानाही त्यांची समाधी अवस्था भंग पावत नाही. सोन्याचं पुन्हा लोखंड होत नाही. कुठेही नेलं तरी ते सोनंच असतं. अलंकारात त्यांचं रूपांतर केले तरी ते सोनेच राहते. भगवंताचा घेतलेला अनुभव, समाधी अवस्था, ब्रह्म, माया, मोक्ष, मानवी जीवनाची सार्थकता अशा गोष्टी ग्रंथबद्ध करून लोककल्याण करतात. या समाधीला सहज समाधी म्हणतात. व्यवहार न सोडता देहातीत अवस्था भोगणे म्हणजे सहज समाधी. या जगात राहून ते इथे नसतात.
ते वैकुंठवासीच असतात, पण लोककल्याणासाठी इथे येत असतात. आम्ही जातो आमुच्या गावा असं तुकाराम महाराज म्हणतात. याचा अर्थ त्यांचं मूळ गाव वैकुंठपूरच आहे हे खरं. देहात राहून ते ब्रह्मरूप झालेले असतात. ते कोणत्याही गावी राहिले तरी काही फरक पडत नाही. रिकाम्या घटाला जर ज्ञान झाले की माझ्या आत बाहेर एक आकाशच आहे, तर तो घट फुटला काय वा ना फुटला काय, त्याची ज्ञानाची अवस्था म्हणजे समाधी भंग पावत नाही. म्हणून स्थिर आणि शांत वृत्ती म्हणजे समाधान म्हणजेच समाधी होय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.